काश्मीरमधील पहलगाम येथे हिंदूंना लक्ष्य करून करण्यात आलेल्या अमानुष दहशतवादी हल्ल्याच्या निषेधार्थ आज संध्याकाळी नाशिकच्या रविवार कारंजा चौकात हिंदू एकता आंदोलन पार्टीकडून जोरदार आंदोलन करण्यात आले. यावेळी कार्यकर्त्यांनी भारत माता की जय, वंदे मातरम, पाकिस्तान मुर्दाबाद अशा राष्ट्रप्रेमी घोषणा देत पाकिस्तानचा झेंडा व दहशतवाद्यांचे पोस्टर्स जाळून संताप व्यक्त केला. या आंदोलनात हिंदू एकता आंदोलनाचे अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच देशभक्त नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रदर्शनादरम्यान केंद्र सरकारकडे मागणी करण्यात आली की या भ्याड हल्ल्याचा तीव्र प्रतिकार करत पाकिस्तानला कठोर धडा शिकवावा, सर्जिकल स्ट्राईकसारख्या कारवाया करून त्याला त्याची जागा दाखवावी व अशा घटनांवर कायमस्वरूपी आळा घालण्यासाठी कठोर उपाययोजना कराव्यात. हिंदू एकता आंदोलन पार्टीने स्पष्ट केले की देशाच्या अखंडतेचे रक्षण आणि नागरिकांच्या सुरक्षेसाठी आता कठोर आणि निर्णायक कारवाई करणे अत्यावश्यक आहे.
वेगळ्या काळात खंडातून जात आहे. बावीस तारखेला जी घटना घडली ती घटना घडायला नको होती, परंतु नतद्रष्ट धर्मद्रोही लोकांनी हेतू पुरस्कार हे घडवून आणलं. त्यांना फक्त एकच दाखवायचं होतं की तीनशे सत्तर कलम रद्द झाल्यानंतर जम्मू काश्मीर हे आपलं जसं माणसाचं डोकं हे सर्व काही असतं, तसं भारताचं डोकं, भारताचं नंदनवन हे जम्मू काश्मीर पहलगा पहलगाम आहे. अशा ठिकाणी त्यांनी हेतू पुरस्कार हिंदू टार्गेट करून हिंदूंना नावं विचारून त्या ठिकाणी त्यांचे अत्यंत निर्घृण खून पाडलेले आहेत. त्या घटनेचा प्रथमतः आपण निषेध करूया आणि अठ्ठावीस आमचे हिंदू बंधू बांधव त्या ठिकाणी मरण पावले, त्यांच्या मृत आत्म्यास श्रीराम प्रभू, आई सप्तशृंगी, आई तुळजा भवानी चिरशांती देवो म्हणून त्यांना आपण दोन मिनिटं उभं राहून स्तब्ध श्रद्धांजली वाहूया. ओम
जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय श्रीराम, भारत माता की जय, भारत माता की जय, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम.
जगाच्या नकाशावर दिसणार नाही, त्याला नष्ट करा, जाळून नष्ट करा. ते आमच्या लोकांना जर गोळ्या घालून त्या ठिकाणी मारणार असाल, हिंदूंना टार्गेट करणार असेल तर प्रत्येक हिंदू हा सीमेवर जायला तयार आहे. भारत सरकारने ज्या ज्या वेळी तुम्हाला असं वाटलं आम्हाला हाक द्या, हाक न देता सुद्धा आम्ही सीमेवर येऊ आणि त्याचा बदला घेतल्याशिवाय आम्ही राहणार नाही. पण सरकारने बदला घ्यावा. सरकार आज सत्तेवर बसलेलं आहे. मोदीजी, राजनाथ सिंह आणि अमित शहा त्रिमूर्तींना आमची विनंती आहे, कुठल्याही परिस्थितीत पाकिस्तानचा चकनाचूर करा आणि ज्या अतिरेक्यांनी आमच्या या अठ्ठावीस बंधूंना मारलं आहे त्या अतिरेक्यांचं दहन या ठिकाणी आम्ही आता करत आहोत.
सर्व नाशिककरांनो, आपण सर्वजण ज्या कारणासाठी इथे जमलो आहे, बावीस एप्रिलला पाकिस्तानातल्या इस्लामी दहशतवाद्यांनी आपल्या हिंदू पर्यटकांवर, निहत्या हिंदू पर्यटकांवर जो नृशंस जो हल्ला केला आणि त्याच्यामध्ये सत्तावीस आपले पर्यटक हे मयत झालेले आहे आणि तिथला एक कर्मचारी असे अठ्ठावीस जण मयत झालेले आहे. आणि हे पाकिस्तान वारंवार ज्या जेव्हापासून पाकिस्तान हा स्वतंत्र झाला आहे तो प्रत्येक वेळेला हिंदूंवर आणि भारतावर हा आक्रमण करत आलेला आहे. आपण आपली शांत भूमिका प्रत्येक वेळेला मांडलेली आहे, परंतु त्याला शांततेची भाषा कळत नाही. म्हणून आता जोरदार हल्ला भारताने पाकिस्तान विरुद्ध हा केला पाहिजे आणि हा इस्लामी दहशतवाद स-, संपवण्यासाठी आपण सर्वांनी या देशाच्या सरकारबरोबर आणि मोदींबरोबर आपण साथ दिली पाहिजे. म्हणून मी आपल्या सर्वांना आवाहन करतो की जागोजागी या विषयाचा आपण सर्वांनी निषेध केला पाहिजे. नुसता निषेध करून नाही तर आपण आर्थिक बहिष्कार सुद्धा या व्यवसायाच्या मुस्लिम याच्यावर टाकला पाहिजे, कारण आतंकवाद हा मुस्लिम आतंकवाद झालेला आहे. त्यामुळे आजचा निषेध आपण मोठ्या संख्येने करीत आहोत. असेच निषेध आपण आपापल्या भागामध्ये सर्वांनी केले पाहिजे. धन्यवाद.
जय जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.